सावित्रीबाई फुलेंच जन्मगाव आहे नायगाव आणि त्यांच्या आज जयंतीनिमित्त मी इकडे मान्य मुख्यमंत्री पण येणार आहेत सगळे बाकीचे आमचे सहकारी पण या कार्यक्रमाला येणार आहेत आणि जो निधी शासनाच्या माध्यमातून दिला होता त्यातली जी झालेली कामं आहेत त्याचं आज लोकार्पण पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत आणि आमचे सहकारी शेअनराजे असतील शंभूराजे असतील गोरेसाहेब असतील आणि असे सगळे हां हा मकरन पाटील असतील अशा सगळ्यांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम होणार आहे आम्ही आज सावित्रीबाईंना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व जे प्रेमी सावित्रीबाई स्वागत करतो या थोडे साहेब आले आमच्या नेते आले अरे नेते बोला करायला शंभर टक्के त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू केंद्र शासनाकडे तो सगळे मिळून आम्ही मागेही प्रयत्न केला होता पण पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करून त्यांना मिळवण्यासाठी भारतरत्न मिळण्याकरता प्रयत्न करू पालकमंत्री पदाचा मुख्यमंत्री साहेब कौतुका गडचिरोलीमध्ये नक्षलवादी जे होते त्यांनी स्वतःहून येऊन आज देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये समर्पण केलेलं आहे आणि आज त्यांच्या हातात संविधान देऊन म्हणजे भारत देश हा ज्या संविधानाला घेऊन चालतो तो त्यांच्या हातात सगळ्यांना दिलाय आणि असे नक्सलाईट अजूनही या यापुढेही सरेंडर करतील किंवा स्वतःला समर्पित करतील आणि देवेंद्रच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना माहिती आहे की आमचं पुनर्वसन होईल आम्हाला पुढच्या काळामध्ये चांगलं व्यक्ती बनायला की चांगला माणूस बनण्याकरता संधी मिळणार आहे म्हणूनच त्यांनी केलं आणि खरोखर ही गोष्ट कौतुकस्पद आहे आणि सामनाने लिहिलंय तर नक्कीच तुम्ही विचार करू शकता की बद्दल जर सामना लिहित असेल तर देवेंद्रजींचं काम किती चांगलं काही आहे का म्हणजे पुढच्या काळात काही बदल बदल नाही देवेंद्रजी चांगलं उत्कृष्ट काम करतात म्हणूनच त्यांचं कौतुक केलं गेलं